आजचे आपले प्रमुख पाहुणे आदरणीय खासदार डॉक्टर अमोल साहेब आदरणीय आनंद मेर आदरणीय दिलीप भाऊ आदरणीय रमेश शेठ विनायक शेठ तुषण भाऊ काळे साहेब आदरणीय जेठे आपल्या सर्वांना आमंत्रण केलं मार्केट कमिटीचे के कार्यकृशील सभापती संजयराव साहेब अशोक आमंत्रण आमंत्र साहेब शेतकरी संघटनेचा अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारे अमोल जे आटेक्षी हेरकर वाईस चेअरमन आणि सर्व संचालक माझ्या सर्व शेतकरी बांधवांना पत्रकार बंधू खूप झाला आहे म्हणून मी वेळ ते घेणार पण आज आपल्या नॅशनल हायवेचा जो सर्व्हिस रोड विशेषतः मार्केट कमिटीने वारंवार डॉक्टर कोल्हे मागणी केली मला माहिती की मी आमदार असल्यापासून आम्ही साहेबांकडे कर मागणी करायची की आम्हाला सर्व्हिस रोड करा म्हणजे जेणेकरून आम्ही इथं व्यापार चालू शकतो आणि आज तो सोन्याचा दिवस उगावला आणि आज त्याच भूमिपूजन केलंय आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये हा पूर्ण सर्व्हिस रोड जेव्हा पूर्ण होईल हा बाजार समिती अजून पुढे शिवाय राहणार नाही आज पहिलाच दिवसेची नवीन जागेमध्ये व्यापाराचा उद्घाटन करत असताना या टेम्पररी शेड्स आपण इथं उभे केलेत खासदार साहेब तुम्ही जर नजर फिरवली तर आजच हा मार्केट किती बहरलेला आपण तो पाहतो आणि जेव्हा काळे साहेबांचं सा बरोबर का चाललो तेव्हा अनेक शेतकरी मला हात करायचे की आता आमचा दिलावाचा वेळ झालाय तुमचं कार्यक्रम लवकर आवडतं म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही खासदार साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला इथं ऐकायचं मार्केट कमिटीच्या स्थापनेपासून शिवाजीराव काळे साहेबांनी जी मार्केट कमिटी स्थापना केली आणि जो त्यांचा हिंदू होता उद्दिष्ट होता तो अत्यंत चांगल्या पद्धतीने संजयराव आणि त्यांचे सगळे गोवकऱ्यांनी आज ही आपली जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा चढता आले त्यांनी सांगितलं आपण हे सगळे साक्षीदार आहे महाराष्ट्रात अनेक बाजार समित्या शेजारच्या जुन्नरची जी मार्केट कमिटी आहे महाराष्ट्रामध्ये नाव रुपला ती आलेलेच आहेत आणि या सगळ्यांच्या कष्टाशिवाय ते शक्य झाले नसते आपण सर्वजण त्याचे साक्षीदार अनेक शेतकरी इथं आल्यानंतर लखपती झाले आज जर मी तिथं भाऊ बघितला तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद येणार आहे असं एक चांगल्या प्रकारचं कार्य आहे गेल्या महिन्या दोन महिन्यापासून मार्केट कमिटीने नवीन जागा घेतली त्याच्याबद्दलचे मंत्र्यांकडे तक्रार दाखल करून तो जो व्यवहार झालाय तिथून तडतोड झाली का झाली मला डायरेक्टर एआर डी डी आर त्यांनी नोंदवला का नोंदवला टेंडर प्रोसेस राबवली का राबवलं टेंडर प्रोसेस राबवल्यानंतर सुद्धा काही संचालकांचं म्हणणं असत दुसरी जागा घ्यायची का तर ती आला ती जागा कितीला आणली हे त्यांनी त्यांच्या भाषेत सांगितलं आता पण संचालकाच्या जर सगळ्यांनी आता अंतिम मानायचा तर त्या उलट आज मोर्चा काढला आमचा मोर्चा शेतकऱ्याचा नव्हता आमचा मोर्चा एका विशिष्ट राजकीय हेतून काही राजकीय ने नेते मंडळीने काढला त्याच्यामध्ये शेतकरी घरकून नव्हते ठीक आहे मी पण नेते आहे हे सगळे नेते मंडळी आहेत आम्ही एखादा मोर्चा काढला आणि आम्हीच फक्त असलो की चालणार नाही सर्व सर्वसामान्य शेतकरी होते का नव्हते काय भाषण झाली हा याचा बाप आहे का हा याचा आहे का याचे नव करू का हे करू का याला काय अर्थ नाही डेव्हलपमेंट काय करायचे काय करायची नेमकी तुमचा हेतू काय आहे हा संजय काळे साहेबांनी आवाहन दिलेला आहे जिथं त्यांनी सात लाख रुपये कुंटली जमीन घेतली आहे तिथे शेजारी नऊ लाख रुपयांनी व्यवहार सुद्धा झालेले दा आहेत अजूनही ही जमीन नऊ लाख रुपयाला विकली जाऊ शकते तुम्ही म्हणतात ना दोन अडीच लाख आणायची आण ती जमीन घेऊ मार्केटला ही विकू मार्केटला अजून फायदा होईल म्हणजे असं पद्धतीने जर नुसतं राजकीय हेतूने जर दोडे मारायचे असेल चालणार आज माझी मागणी काय होणार की खासदार साहेब या मार्केटच भविष्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं रूपांतर करण्यासाठी इथं जे काय आम्हाला डाऊन पेमेंट आम्ही सँक्शन देतोय त्यामध्ये या टॉवर इथे तर आगचणी आहे त्या टॉवर लाईनच्या अडचणी कशा दूर करायचं त्याचा मार्गक्रमण आम्ही करतोय तुमची मदत घ्या आम्हाला लागणार आता टॉवर लाईनचा विषय म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आळ्याला पण टॉवर लाईनचं काम चालू तिथं तीन चार टॉवर लाईन गेलेले एक टॉवर लाईन जी मराठीने आक्षेप घेतल्यामुळे शिफ्ट झाली मी आमदार असताना तिथं अनेक पक्षाच्या लोकांनी मी पक्षाच्या म्हणजे आंदोलनामध्ये सहभाग घेतला आमचं ठरलं किती टॉवर शिफ्ट करायची त्याचा सर्वे करायचा आणि सर्वेच्या फिजिबिलिटी नंतर ती टॉवर शिफ्ट करायची सर्वे चालू झाला तोपर्यंत आमदारकीची निवडणूक झाली नवीन गाडी निवडून आला नवीन तिथं जाग्यावर गेल्यानंतर एकदम धरम नंतर झाला नरमे माहिती घेतली हा निरम केला नंतर मला त्याच कंपनीचं घेतले हा तीन कोटी नरम झालेला असा <laughs> बेशरम काही कामाचा आहे मग शेतकऱ्यांच्या टॉवर गरम होतो आणि काही नंतर काही त्याचा भागलं का नरम होतो असा बेशरम आपल्या तालुक्याच्या कामाचा नाही इलेक्शनच्या आधी बिबट मुक्त झाला पाहिजे घडी गरम होता एक तरी बळी गेला आता बापत राहू सांगणार नाही त्याच्यानंतर काही घटना घडल्या ना आम्ही म्हणलो का तू याच्या आवलात नाही त्याच्या आवलात नाही तशी आहे पण आपण काय बोलतो आधीचा गरम गडी बिबट तुम्ही म्हणणार आता उपयोगावर चर्चा करतोय काय रे बाबा म्हणणार आता परिस्थिती तशी आहे ना आम्ही बोलत तयार त्याच्यावर काय आपण बोलतो काय करतो काय अहो कुठल्या इरिगेशनच्या अधिकाऱ्यातून कुणी कुठली गाडी घेतली याचे सगळे पुरावे मुळ आहेत राजकारण हे राजकारणाच्या पातळीवर चालू राहील पण आपल्या एखाद्या ऍक्शन ने या शेतकऱ्यांचं नुकसान होईल असं करून या जागेची गरज आहे आणि त्याही जागेची गरज आहे व्यापार व्यवहार करत असताना मतप्रवाह असू शकतो पण ज्यांचा मतप्रवाह होता त्यांनी किती कोटीची जमीन तिथं आणली ते पण आपण नाही फक्त करायचं आणि आमचं राजकारण शेतकऱ्याचे नेत्यांनी कसे आहोत हे सांगायचं की मार्केट कमिटी वाढत सारखी आहे ती पुढे आपल्याला कोटी करायची आहे आणि माझ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठल्याही पातळीवर जर लाडा द्यायचा राहिला तर आम्ही लढा देणार आणि शेतकऱ्यांचं भर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज या मार्केट अत्यंत तातडीने हे जे शेड उभं केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो शेतकऱ्यांना अधिकचा भाव मिळावा आणि शेतकरी समृद्ध व्हावा हाच हेतू आहे आणि त्या हेतूच्या रूपाने आपण पुढे चालत राहावं तुमच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभा आहे एवढं या निमित्ताने सांगतो सगळ्यांचं आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार धन्यवाद जय शिवराय